आमचे पैसे कोणी खाल्ले? आमच्या बेंचेस कोणी चोरले? सरकार जवाब दो. शिंदे सरकार जवाब दो. अरे आमचे पैसे कोणी खाल्ले? आमचा निधी कोणी खाल्ला?
समाज कल्याण विभाग सिंधुदुर्गतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत kankavli विधानसभा मतदारसंघाच्या तिन्ही तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांमध्ये बेंचेसचे वितरण करण्याची योजना राबवण्यात आली. हे बेंचेस निकृष्ट असून यात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. बेंचेसवर योजनेचे नाव नाही. या प्रकरणी चौकशी करावी या मागणीसाठी गुरुवारी दिनांक तीन ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता सामाजिक एकता मंच सिंधुदुर्गतर्फे प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धविहार येथील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर हा मोर्चा पटवर्धन चौक मार्गे प्रांत कार्यालयावर धडकला. या दरम्यान प्रांताधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेत एकता मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी तिन्ही तालुक्याचे गटविकास अधिकारी व समाज कल्याण लोक आयुक्तांना येथे बोलावून घेऊन त्यांच्याशी आमची चर्चा घडवून द्या अशी मागणी करण्यात आली. त्यावेळी प्रांताधिकारी यांनी त्यांना बोलावून घेऊन आढावा घेण्याचा अधिकार नसल्याचे सांगितले असता एकता मंचाचे पदाधिकारी यांनी संतप्त भूमिका घेतली. जोपर्यंत आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी येत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू असे सांगितले. प्रांत अधिकारी यांनी आयुक्तांना फोन करून विचारले असता आयुक्तांनी सांगितले की मी रत्नागिरी येथे असल्याने येऊ शकत नाही. त्यामुळे समाज कल्याण आयुक्त व तिन्ही तालुक्याचे गटविकास अधिकारी यांनी सात ऑक्टोबर रोजी सर्व पदाधिकारी व तिन्ही तालुक्याचे नागरिक यांची बैठक घेण्यात येईल अशा आशयाचे लेखी पत्र प्रांताधिकारी यांना दिल्यानंतर हा मोर्चा स्थगित करण्यात आला. या मोर्चा समाजभूषण संदीप कदम, अंकुश कदम, संजय उर्फ छोटू कदम, दीपक कदम, हेमंत कुमार तांबे, सी आर चव्हाण, सुजित कदम, विठ्ठल चव्हाण, रवींद्र पवार, महानंदा चव्हाण, विद्याधर कदम, प्रकाश वाघेरकर, प्रवीण तांबे, सिद्धार्थ तांबे, डी डी कदम, सुभाष जाधव, भाई जाधव, अजय जाधव, दीपक कदम, कविता जाधव, बाळा जाधव, रवींद्र तांबे, सुनिंद्र सावंत, स्वप्नील कदम, संजय शिवराम कदम, महेश पेडणेकर, आनंद तांबे, किशोर कांबळे, संतोष पाटणकर, सुभाष कांबळे, भालचंद्र जाधव, रमेश सकपाळ, सुनील कदम, अमेय शिरकर, सागर पोमेडकर, चंद्रकांत कांबळे, शरद मंचेकर, दिलीप कदम, मयूर चव्हाण, सुदेश जाधव, यशवंत देवरुखकर, विजय केळकर, अनिल चव्हाण, सुनील जाधव, प्रभाकर चव्हाण, राजन चव्हाण, दीपक समजितकर, मंगेश चव्हाण, राजन तांबे, अमित चव्हाण, विश्वनाथ कदम, विजय इळकर, किशोर यादव, अभिजित जाधव, संदेश कदम, संजय कदम, प्रदीप कदम, सुहास कदम आदी समाज बांधव उपस्थित होते.
या विधानसभा मतदारसंघामध्ये तीन तालुके येतात, kankavli, वैभववाडी, देवगड. या तिन्ही तालुक्यांमध्ये गाववार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत बेंचेसचं वाटप झालेलं आहे आणि ह्या बेंचेस वाड्या वस्त्यांवर पोचलेल्या नाहीत. त्याचप्रमाणे या बेंचेसवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजना हे जे नाव टाकायला हो हवं होतं ते टाकलेलं नाही आहे आणि त्यामुळं या संपूर्ण अडीचशे वस्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. गाव वस्त्यांना दोन दोन बेंचेस देऊन त्या ठिकाणी उरलेल्या ज्या बेंचेस आहेत त्या इतर समाजामध्ये लावलेल्या होत्या. इतर समाजामध्ये ह्या बेंचेस लावल्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, मात्र त्या बेंचेसवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजनेचं नाव हवं होतं आणि ते नसल्याकारणानं या बेंचेस ज्या आहेत ह्या त्या निधीमधल्या आहेत हे सिद्ध होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला या ठिकाणी विरोध दिसतोय आणि याचा आम्हाला प्रचंड राग आहे. जर तुम्ही या यो या योजनेमधल्या बेंचेस आम्हाला गावामध्ये पण लावायचे आहेत चार चार पाच पाच, तर आम्ही त्यालाही मान्यता देऊ, मात्र त्या बेंचेसवर बाबासाहेबांचं नाव लावून त्या ठिकाणी त्या बेंचेस वितरित व्हायला होत्या, त्या झालेल्या नाहीत आणि याचा प्रचंड उद्रेक ह्या अडीचशे गावांमध्ये झालेला आहे आणि म्हणून हा मोर्चा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी काढ काढलेला आहे.
अ, हा जो मोर्चा काढलेला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेमधला जो निधी खर्च केला त्याच्यात प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे. या हा घोटाळा पचू नये यापुढे आणि को किती घोटाळा केला दलितांच्या निधीमध्ये तरी आम्हाला कोण विचारणार नाही असा जो समज इथल्या सत्ताधाऱ्यांना आणि प्रशासनाला झालेला आहे, त्या समजाचा तो समज काढून टाकण्यासाठी तिन्ही तालुक्यातील लोक आलेले आहेत. एक विशेष म्हणजे या जिल्ह्यामध्ये प्रचंड राजकीय दबाव आहे. पहिल्यांदा kankavli, Devgad आणि वैभववाडी तालुक्यातील बौद्ध बांधव आणि चर्मकार बांधव दबाव झुगारून आपल्या निधी पळवलेल्या अधिकाऱ्यांच्या आणि शासनाच्या विरोधात मोर्चात सामील झाले आहेत. आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे की सहाय्यक आयुक्तांनी या खरेदीमध्ये घोटाळा केलेला आहे. तीन हजाराची बेंच साडेबारा हजार रुपये रुपयाला खरेदी करून अडीचशे वस्त्यांच्या या खरेदीमध्ये जवळपास दीड कोटी रुपये हे खाल्लेले आहेत असे आमचे स्पष्ट मत आहे. त्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे, जे मुख्यमंत्री समाज कल्याण खातंही सांभाळतात त्यांच्याकडे केले आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आज मागणी केली होती मोर्चाच्या माध्यमातून की तिन्ही तालुक्यातील बी डी ओंना बोलवावं. तर प्रांतांचं म्हणणं असं आहे, आता या जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारीसुद्धा प्रचंड मोठ्या दबावाखाली आहेत. प्रांत हे करू शकत होते परंतु कोणत्या दबावाखाली होते, परंतु ते म्हणाले की ते करता येणार नाही. मग मग आम्ही त्यांना प्रस्ताव की मीटिंग लावा आणि त्यानुसार त्यांनी सहाय्यक आयुक्त आणि सामाजिक एकता मंचाचे कोर कमिटीचे कार्यकर्ते यांची बी डी ओ सम समवेत मिटिंग झाली, मिटिंग लावलेली आहे. सात तारीखला सकाळी अकरा वाजता सामाजिक न्याय भवनाच्या सभागृहामध्ये तिन्ही तालुक्यातील बी डी ओ, सामाजिक एकता मंचाचे कोर कमिटीचे सदस्य आणि सहाय्यक आयुक्त यांनी मिटिंग बोलावलेली आहे. आम्ही या मिटिंगमध्ये वितरणाच्या बाबतीत तर मुद्दा मांडणारच आहे, पण आमचं म्हणणं आहे की जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्याबद्दल तर आम्ही जाब विचारणार आहे. आमची तर मागणी अशी आहे की ह्या ज्या सगळ्या बेंचीस पुन्हा समाज कल्याण खात्याने पुन्हा मागून घ्याव्यात आणि पुन्हा साडेबारा हजार रुपये किमतीची बेंच या आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्यांना द्याव्यात ही मागणी आहे. आजचा मोर्चा प्रचंड यशस्वी झाला, लोकांनी दबाव झुगारला, हे या मोर्चाचं यश आहे. आणि आम्ही प्रशासनावर दबाव टाकून आम्ही सात तारीखची मीटिंग आयोजित केली आहे. ज्याने भ्रष्टाचार केला त्यांना याबद्दल जाब विचारण्यासाठी आणि ग्रामपंचायत लेवलवर जो घोळा झालेला आहे त्याला जबाबदार बी डी ओ जे आहेत अशी मीटिंग होणार आहे. आणि आम्हाला आशा आहे की बी डी ओंच्या समक्ष सरपंच आणि ग्रा ग्रामसेवक यांनी जो मुजोरपणा केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही जाब विचारूच आणि आमच्या मागण्या या धसास लावू. आजही अनेक वस्त्यांना त्या बेंचीस मिळालेल्या नाहीत. दुसरे एक शेवटचा मुद्दा की सरकारने आणि समाज कल्याण विभागाने ज्याने बाबासाहेबांचा सन्मान करायचा असतो त्या समाज कल्याण विभागाने आणि सरकारने बाबासाहेबांच्याच निधीतून घेतलेल्या बेंचेसवर नाव न टाकण्याचा दुष्टपणा केलेला आहे आणि संविधानकर्त्याचा हा अपमान आहे. आणि हा अपमान तिन्ही तालुक्यातीलच काय सबंध जिल्ह्यातील बौद्ध बांधव, चर्मकार बांधव सहन करणार नाही. त्याचा पहिला दणका हा आजच्या मोर्चाने दिलेला आहे.
सामाजिक एकता मंच जे आपण केलेला आहे त्यामध्ये सर्व रोहिदास समाज, रोहिदास समाज या तीन संघटना जिल्हास्तरावर काम करतात, त्या सगळ्या या ठिकाणी सामील आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये ज्या सगळ्या बौद्ध संघटना आहेत या बौद्ध संघटनासुद्धा या सामाजिक एकता मंचमध्ये आहेत आणि या सर्व समाजांच्या माध्यमातून सामाजिक एकता मंच निर्माण झालेला आहे. भविष्यामध्ये जे काही प्रश्न सामाजिक निर्माण होतील ते सगळे सामाजिक प्रश्न सामाजिक एकता मंचच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही लढव सगळे विषय लढवणार आहोत आणि भविष्यामध्ये.